हॅलो.
नमस्कार सर.
हा, नमस्ते नमस्ते.
बरं, आपल्याला आता बोर्डाचं परीक्षा प्रॅक्टिकल चालू होतंय 23 पासून आपलं.
हो.
मग तुम्ही एक निवडणूक आयोगाला एक पत्र देऊ शकताय का तसं?
कसलं?
मग बोर्डात आता हे शिक्षक समजा ड्युटी आले तर त्यांना.
नाही, ड्युटी आज तीच मिटिंग आहे ना आज. आज सगळे कलेक्टर, सगळे SP यांची बैठक लावली ना आज विभागीय आयुक्तांनी.
हां हां म्हणजे जेणेकरून 10वी 12वीला जे आहेत शिक्षक त्यांना तरी कमीत कमी येऊ नये ड्युट्या, अशा प्रकारे त्यांनी नियोजन करावं, असं काहीतरी ठरलं तर योग्य होईल.
हम्म हम्म. बर बर. आज विषय बोलतो आम्ही. आज आहे VC दुपारी 2 वाजता त्याचीच.
हां हां म्हणजे नाहीतर उगं ही हां, बऱ्याच शिक्षकांचं काय व्हायला लागलंय, फोन यायला लागले आहेत आणि त्यामुळं मग तुमच्या कानावर ही गोष्ट घालावी याच्यासाठी मी बोललोय आता.
सगळ्या राज्यातले सगळेच कलेक्टर आहेत त्याला. बर बर. ठीक आहे ठीक आहे. आज बोलतो आम्ही. बोलतो बोलतो आज VC ला, आज 2 वाजता आहे VC आज.
हां, मग ही जेणेकरून कॅन्सलच करावं असं हे करा.
बर बर बर.
हां हां चालेल. ओके.
बोलतो बोलतो मी बोलतो.
Okay okay, thank you.
okay. Okay.